तर आम्ही इथे माऊली ॲग्रो फार्ममध्ये आलेलो आहोत आणि आम्ही सकाळी मस्त एक ब्रेकफास्ट करून नौकाविहार केलेला आहे. नौकाविहार आम्हाला अत्यंत आवडली आणि सगळ्यांनी मनसोक्त आनंद घेतला. आमच्यामध्ये किलबिल पार्टी पण आहे, त्याच्यामध्ये एक वेद आहे, स्वराज पण आहे, त्यांना खूपच आनंद झाला आणि त्यांनी पण नाश्ता पण त्यांचा झकास होता.
नाश्ता बिष्टा
आणखी सुंदर मनसोक्त नाश्ता करून आणि खाण्याची उत्तम सोय होती, बाथरूमची उत्तम सोय होती, आंघोळीची पण गरम पाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. इकडे मुलांसाठी झोका वगैरे आहे. प्लस इथून आम्ही सज्जनगडला प्रस्थान करणार आहोत आणि सज्जनगडला जाण्यापूर्वी आम्ही आराम केला. इकडे झोपण्यासाठी टेंट पण त्यांच्यात टेंटमध्ये पण आराम करायला मिळाला आणि खरंच खूपच आनंद झाला.
डॅम व्ह्यू रिसॉर्टची सर्व्हिस एकदम चांगली आहे. तिथला नाश्ता, तिथे बोटिंग वगैरे खूप छान आहे. आणि जर कोणाला फ्युचरमध्ये यायचं असेल तर हा रिसॉर्ट एकदम छान आहे, आस्वाद घेऊ शकता तिकडचा नाश्त्याचा, प्लस तिकडची बोटिंग वगैरे एकदम छान आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही हा रिसॉर्ट यूज करू शकता.
निस्त्या करतोस पोराच्या वार्ता, निस्त्या करतोच पोराच्या वार्ता, हिशेब 7:45 8 8 ए लायकसाची.